नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज अठरा तारीख आहे आणि अठरा तारीख म्हटल्यावर अठरा आणि एकोणीस एकोणीस तारीखला आमच्या दुर्गादेवी मंदिराचं कलशारोहण वर्धापन दिन असतं, पंधरावं वर्धापन दिन आहे. आणि इथे आज अठरा तारीख आहे, आज उद्या वर्धापन दिन आहे. मी आता मंदिरामध्ये येईल आहे. मंदिराचं इथे ते डेकोरेशनचं काम वगैरे तुम्ही बघ बघू शकता. एंट्रन्सच किती मस्त केलं ना गोट्यांचं. इकडे लाइटिंग पुढेपर्यंत केलेली आहे आणि इकडे हे आपले हिंद रेडिओ अँड मंडप कॉन्ट्रॅक्टर योगेश मेस्त्री यांनी हे मस्तपैकी यावर्षी डेकोरेशन केलेलं आहे. इकडे सगळे गाड्या वगैरे, ॲम्ब्युलन्स हा, कारण आज रक्तदान रक्तदान शिबिर हा. इकडे आपले बाबू बागवेंचं दुकान, हे आपले रामचंद्र बागवे, नमस्कार. तर आज ब्लड काय ते रक्तदान हा आणि हे डेकोरेशन आहे बघा. हे सुरुवातीक आतमध्ये बघा, एंट्री केल्यावर चांगल्या प्रकारचं डेकोरेशन इथे केलेलं. हे आपले सुरेंद्र गावडे रक्तदान केला, मग कधी करताला. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. मंडळी बघा, इंटरेस्ट केल्यानंतर इकडे सगळे काउंटर वगैरे बनवलेले आहेत, जेणेकरून आपले देणगी वगैरे असेल किंवा काही असेल तर ते या काउंटरला डाव्या हातीवर इथे दिलं जाणार. इकडे आज भटजींचा कार्यक्रम चालू आहे, म्हणजे थांबील आहे भटजींचा पहिला आधी कार्यक्रम चालू आहे. इकडे सगळे गावातील मंडळी उपस्थित झाली आहे. इकडे उद्या नवचंडिका यज्ञ चालू होणार आहे, त्याच्यासाठी ही तयारी चालू आहे. इकडे हे बघू शकतास तुम्ही. प्लस इकडे सगळ्यात आधी तुम्ही देवीचं दर्शन घ्या. इकडे वाचन चालू आहे. इकडे तुम्ही देवीचं दर्शन घेऊ शकता. यज्ञ रक्तदान शिबिरासाठी इकडे जी नोंदणी वगैरे आहे रक्तदानाची ती सुरुवात इथे केली जाणार. म्हणजे ब्लड ग्रुप ब्लड ग्रुप नाही, सर्व डिटेल्स इथे भरली जाणार. आणि त्यानंतर मग ए तू वजन चेक केलं काय? वजन चेक केलं द्यायचं ना. इकडे बघा, इकडे रक्तदानासाठी डॉक्टर आपल्या लाईनमध्ये सर्व म्हणजे ब्लड प्रेशर इकडे एंट्री होणार आणि इकडे ब्लड ग्रुप वगैरे चेक केला जाणार. हे सगळे आपले कुणकवळे गावचे सगळे ग्रामस्थ आहेत आणि इकडे सगळ्यांचं रक्तदान शिबिर चालू आहे. बघू शकतो ते डॉक्टर वगैरे इकडे उपस्थित असत. दुर्गादेवी मंदिर देवस्थान मंडळ मुंबई रक्तदान शिबिर रक्त इकडे जे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे त्याच्यासाठी इकडे सभा मंडप घातलेलो आहे. रात्री डान्स वगैरे असत, उद्या दहीकालो हा. इकडे सगळी जेवणासाठी आज काही जेवण नाही हा. येणारे दोन दिवस जेवण हा, येणारे दोन दिवस नाही सॉरी उद्या एकोणीस तारीखला जेवण हा. सगळं परिसर हा. हे बघ, आय कर आय कर आय कर ए तू रक्त दिलं, रक्त दिलं तू, चल जाऊया. हे मुख्य आपले कार्यकर्ते व्यवस्थापक हा, अधिकारी, कार्यकारी मंडळाचे चीफ एक्झिक्युटिव्ह संदीप सावंत असत.
काय कार्यकारी अधिकारी, हा छान छान, मस्त छान माहिती दिली.
चल चल जाऊया.
जावे बाबा, काय भाव रे.
चल चल आम आम्ही आता काय करतो, फटाकडे आणूक जातो, कारण संध्याकाळी फटाकडे होत तर त्यासाठी आम्ही फटाकडे आणूक जातो. तर चला आता जाऊया, बघूया कुठं जातो की मालवणला. इकडे सगळे आपले मुंबई मंडळाचे माल उद्या होतली आज सगळे आ हे आपले कुणकवळे गावचे ग्रामस्थ, हे आपले कुणकवळे गावचेच ग्रामस्थ आणि लोकसेवा समितीचे अध्यक्ष अ, बाळा परब साहेब, हे आपले दुर्गादेवी देवस्थान मंडळाचे गावचे अध्यक्ष चंद्रकांत पोळ. थोडक्यात जरा कार्यक्रमाबद्दल सांगला तर बरं होईल काहीतरी रूपरेषा किंवा
दुर्गादेवी मातेच्या पंधराव्या कलशारोहण सोहळ्यानिमित्त आज ही सर्व गावातील तरुण वर्ग तसेच मीडियम वर्ग याने ही सुशोभीकरण आणि सगळं काम व्यवस्थितरित्या आज रक्तदान शिबिर आणि नवचंडी होम या सर्व कार्यक्रमाचे चांगल्या रीतीने आयोजन केलेलं आहे.
बोल.
त्याचप्रमाणे मुंबई मंडळाने आज या इथे येऊन चांगल्या प्रकारे आपली धुरा सांभाळलेली आहे. हा कार्यक्रम चांगल्या रीतीने आम्ही पार पाडण्यासाठी जास्तीत जास्त मेहनत करून कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडणार आहोत. आणि उद्या भाविकांची अत्यंत रिंग लागणार आहे मंदिरामध्ये. उद्या आमचा कार्यक्रम चांगल्या रीतीने मोठा कलशारोहण पंधरावा कलशारोहण सोहळा उद्या चांगल्या रीतीने पार पडणार. यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून गावाची कशी शोभा वाढेल याकडे आमचा जास्तीत जास्त भर असेल.
म्हणजे जास्तीत जास्त भाविकांनी हजर राहून उद्याच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
हा, जास्तीत जास्त भाविकांनी या ठिकाणी हजर राहून त्या माऊलीचं दर्शन घ्यावं आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी आमची त्यांच्याकडे कळकळीची आणि नम्र विनंती आहे.
हां, धन्यवाद. तरी आपला इथले काउंटर आहे तिथे आपले म्हणजे कोण देणगीदार असतील काय असतील तर ते यांच्या समोर यांच्याकडे इथे येऊन नोंद करू शकतात, पावती वगैरे भेटणार.
चावी देऊन ठेव.
अभिषेक वगैरे असेल तर त्या करायचे असतील तर तिथे अभिषेकची पावती पण केली जाईल. हां, सावंत साहेब नमस्कार. इकडे फक्त आम्ही मंदिरासाठी ना बुके नेऊ गेलो.
एकदम रोड टच एक हा, बाकी
इकडे बुके बनवतात, बघू शकतात तुम्ही काकी.
दोनच्या आसपासच गुंठे हा. रस्त्याक लागा ना.
खोतांचा दुकान आहे ना या? हे इथले मालक असत. बुके वगैरे तुमका जर होय असतील फुलांचे किंवा माळा वगैरे तर बॉम्बे टेक टेक्स्टाईलचा दुकान आहे, त्याच्या समोरच इथे खोतांचा दुकान आहे. सगळा पूजेचा वगैरे सामान आणि फुलांचे हार वगैरे फुलं वगैरे सगळा तुमका लगेच होय तर लगेच पण भेटतील किंवा तुम्ही इथे येऊन स्वतः घेऊन जाऊ शकता.
तुमका फोन नंबर देतो मी, म्हणजे फोन नंबर असतो ना तुमका, कधी पण ऑर्डर देऊ का मग थांबाक नको.
हा, हे बघा, ही अशी बुके बनवण्याची पद्धत आहे. आम्ही आता नॉर्मलच बुके घेतो, जास्त काय मोठे हा मोठे पण सर्व बनवतात ते.
दुसरे मोठे बिठे पण बनवतो.
असे साधेसे बुके आम्ही इमर्जन्सी बनवून घेतलेले आहे. मोठे काही घेऊक नाही, मोठ्यांका वेळ भरपूर जातलो. अचानक सांगितल्यामुळे याच्यावरच भागवचा त्यांका. मगाशी तुमका व्यवस्थित दाखवूक भेटला नाही कारण पोथी वाचन चालू होता त्यामुळे. तर आता इथे तुम्ही दर्शन घेऊ शकतास. लाइटिंग वगैरे मस्त गोट्यान केल्या ना. इथे आता बघू शकतास तुम्ही, उद्या होम होणार आहे नवचंडिका ना, नवचंडिका होम.
हां.
आणि इथे जी काही स्थापना केलेली आहे ती आम्हाला आपल्या मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत बाबी पवार हे तुम्हाला सांगतील.
हो हो.
सांगा
त्या ठिकाणी दुर्गा दुर्गा सप्तशती पाठाचा हे झालेला आहे, पाठ झालेला आहे पूर्णाहुती.
जोरात जोरात.
त्यानंतर आज दुर्गा सप्तशती पाठ होऊन देवीचा इथे प्रति स्थापना करून त्या ठिकाणी दरबार स्थापन केलेला आहे आणि या दरबारातून देवी सगळ्यांना बघणार आणि प्रसाद आशीर्वाद देणार.
ओके. तर हे जे होम वगैरे उद्या होणार आहे नवचंडिका होम वगैरे, तर जास्तीत जास्त भाविकांनी इथे हजेरी लावून महाप्रसादाचा आणि आईच्या दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. आता जी आरती आहे सांज आरती ती आता चालू आहे.
सदा सर्वदा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ज्या ज्या ठिकाणी मंत्रालय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. कैलासुराना शिवचंद्रमौळी करींद्र.
का परत कसं होतं ना, आजचो ना उद्याचो तुमचा दिवस महत्वाचा. उद्या तुमचा बारा वाजेपर्यंत ना दोन वाजेपर्यंत उभा राहायचा, परत सोबत तुमचा परत सम्राट सगळं होतं. दोन तास होते.